नमस्कार, मी ग्लोबल सोशल मीडियामध्ये आपले स्वागत करते सर.
नमस्कार. धन्यवाद.
हे आहेत नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे बुलंद भारत पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री गजानन धुमाळ, जे की कृषी तज्ज्ञसुद्धा आहेत. तर आपण आज यांच्यापर्यंत आलेलो आहोत. प्रश्नांच्या माध्यमातून आपण यांचे विचार जाणून घेण्याकरता एक चार ते पाच प्रश्न विचारू इच्छितो आपण. तर सर, काय आपण आम्हाला उत्तर देण्याकरता आहात? थोडंसं बोलू शकणार दोन मिनटं?
इच्छुक ऑफकोर्स आहे मॅडम. विचारू शकता आपण आपला प्रश्न.
ओके, धन्य धन्यवाद सर. तर मी माझा एक पहिला अगदी साधा आणि सोपा प्रश्न मांडते की आपल्या पक्षाचे जे बुलंद भारत पार्टी याचे अजेंडा काय असणार आहे आपला?
धन्यवाद मॅडम, आपण अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. नमस्कार, मी गजानन धुमाळ, जो काही आहे माझा बुलंद भारत या पक्षाकडून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पद हेही आपल्याकडं श्री कुणाल कांत शर्मा राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सोपवलं आहे. आपलं जे काही कार्य आहे आणि येणाऱ्या काळातील जे काही आपल्याला समाजाप्रती तळमळ असलेली ती करून देण्यासाठी एक आपल्याला या पक्षाचं नेतृत्व पक्षाने दिलेले आहे. याबद्दल सर्वप्रथम मी माझ्या पक्षाध्यक्षांचे आभार मानतो. आणि सध्या चालू असलेल्या विधानसभा नांदेड उत्तर या विधानसभातून मला उमेदवारी दिल्याबद्दल त्याबद्दलही मी सरांचं आभार व्यक्त करतो. कारण आपण बघत आहोत की या आपल्या मतदारसंघ असेल नांदेड शहर आणि ग्रामीण भाग जो आहे, इथे अनेक प्रश्न आहेत आणि पक्षाचा जो अजेंडा आहे, तर माझा पक्ष हा बुलंद भारत सर्वप्रथम शेतकरी ग्रामीण भागातला, त्याचबरोबर शेतमजूर, शहरातले युवक, महिला अशा विविध प्रश्नावर हा माझा पक्ष इथे कार्य करत आहे, लढत आहे. त्यामध्ये आपण बघत आहोत की जो काही आपल्या परिसरामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये प्रश्न आहेत तेही आमच्या पक्षाचा अजेंडा आहे. त्याचबरोबर आपल्या इथे युवकाच्या हाताला काम लागलं पाहिजे, त्याबद्दलही आमचा अजेंडा आहे. शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहे, त्यांच्याही वाचा फोडली पाहिजे त्यांच्या प्रश्नाला, हेही आमचा अजेंडा आहे. असे अनेक प्रश्न घेऊन आमचा हा पक्ष इथून वाटचाल करत आहे महाराष्ट्रामध्ये. हां, तर
अतिशय थोडक्या आणि सोप्या पद्धतीमध्ये सरांनी आपले विचार मांडलेले आहेत. तर नेमकं जर सांगायचं जर म्हटलं तर कौतुकस्पाद म्हणजे मी असं म्हणू शकते की माझे जे पुढचे दोन तीन प्रश्न होते सरांनी एकत्रच मला त्याचं उत्तर पण मिळवून दिलेलं आहे. तर तरीही मी आपल्याला विचारू इच्छिते की आरोग्य आणि महिला युवक, जसं की आपण आता मगाशीच म्हणालात, या तिन्ही गोष्टी आपण आता बोललात, तर यांच्याविषयी आणखी जरा खोलमध्ये आपण जर विचार करू इच्छितो तर आपण काय तुमचं धोरण असणार आहे की या तीन संदर्भात
आरोग्य, महिला आणि युवक, बरोबर आहे मॅडम.
युवकांविषयी? हां.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण बघत आहोत युवक आपल्या नांदेड जिल्ह्यातील, शहरातील, ग्रामीण भागातील आपल्या भागातून रोजगाराची संधी उपलब्ध नसल्यामुळे मोठ्या शहरात पलायन करत आहेत. आपल्या भागामध्ये आतापर्यंत नेते होऊन गेले, परंतु रोजगाराची संधी त्यांनी जी उपलब्ध करायला पाहिजे होती ती कुठलीही संधी इथे उपलब्ध नसल्याकारणाने अनेक युवक युवती आपल्या इथून त्यांच्या रोजगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी बाहेर राज्यात असेल, बाहेर देशात असेल किंवा आपल्या इथून मोठ्या शहरात असेल, इथून त्यांना जावं लागत आहे. आपल्या भागामध्ये जर कुठली संधी असती तर हे आपले युवक गेले नसते बाहेर. कारण आपण बघतो की आपल्या भागामध्ये एवढी ही जमीन सुजलाम सुफलाम पण आहे, इथे खूप मोठं शहर आहे, लोकवस्ती पण आहे, परंतु आपल्याला इथे पाहिजे होता तो एक रोजगार. इथल्या राज्यकर्त्यांनी जर काही केलं असतं तर झालं असतं. परंतु येणाऱ्या काळात मला, माझं एज्युकेशन बी एस सी ॲग्री आहे, मला हे माहीत आहे की आपला कृषीप्रधान हा परिसर एक रोजगाराची मोठी संधी इथं उपलब्ध करून देऊ शकतो आणि ती आहे भविष्यातली आपल्याला कृषी प्रक्रिया उद्योग. असे आपल्याला इथे कृषी परिश प्रक्रिया उद्योग जर उभे आपण करणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून इथल्या युवकांच्या, युवतींच्या हाताला काम लागेल. एवढंच नव्हे तर आपला ग्रामीण भागातला जो काही शेतीमाल आहे त्याची प्रक्रिया करून आपल्याला पूर्ण भारतातच नाही तर बाहेर देशात पाठवून हेही आपल्याला एक मार्केटचा भाव जो शेतकऱ्याला मिळत नाही तो वाढवून देण्यासाठी हेही याच्यामध्ये मदत ठरेल.
हं, हं, हं. अच्छा.
शहरातली महिला, पुरुष असतील किंवा ग्रामीण भागातले असतील, या दोघांच्याही हाताला काम लागेल. हेही आपला या निवडणुकीच्या माध्यमातून येणाऱ्या काळातला अजेंडा आहे की आपण हे मिळवून देणार आहे जनतेला.
फार सुंदर. अ, खूप चांगले विचार मांडलेले आहेत सर. जसं की तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने महिलांना, युवकांना आणि आरोग्यासंदर्भातच्या चांगला तुम्ही दोन शब्द मांडलेले आहेत सर. खूप खूप धन्यवाद. अ, समोरचा प्रश्न विचारू शकते सर मी, जसंच की आता आत्ता सध्याचा जो अ, आपण काळ पाहता, फार एक नाजुकीचा प्रश्न विचारते आपल्याला, आरक्षणाविषयीचं काय आपलं मत आहे?
मॅडम, आता आरक्षण हे जे की आपला भारत देश स्वातंत्र्य झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकार्यांनी मिळून हा एक पूर्ण जगातला कायद्याचा अभ्यास करून जो काही आपला ग्रंथ लिहिलेला आहे संविधान, याच्यामध्ये अशी तरतूद केली की जो काही पिछडा वर्ग असेल त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून सामावून घेऊन त्यांनाही या विकासाच्या गंगेत प्रगत केलं पाहिजे हे उद्देश आहे. आपण बघत आहोत की अनेक दिवसापासून आरक्षण तर आहे, परंतु ते आरक्षण जे आहे ते शेवटच्या घटकाला मिळावे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर एकदा भेटला असेल लाभ एखादा, तर तो दुसऱ्यालाही भेटला पाहिजे, तिसऱ्यालाही भेटला पाहिजे, शेवटच्या घटकाला भेटला पाहिजे.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
कारण हा आरक्षण म्हणजे सर्वांना प्रगत करण्यासाठीचं एक मदत आहे. त्याच्या माध्यमातून सर्व प्रगत होतात. कारण शिक्षणाच्या बाबतीमध्ये एखाद्याची परिस्थिती नसेल तर तो शिक्षण घेईल, एखादा नोकरीला लागून तो पुढं जाईल. आणि इथे आरक्षणातून सर्वसमावेशक घटक आपल्या स्वतःच्या प्रगतीसोबत, कुटुंबाच्या सोबत, आपल्या परिसराची, देशाची प्रगती यांच्या माध्यमातून होत आहे. तर म्हणून मला हे येणाऱ्या काळामध्ये शेवटच्या घटकाला त्या आरक्षणाचा लाभ मिळावं याच्यासाठी माझं कार्य असेल आणि ते मी जोमानं करेल, हेही माझा यामधला उद्देश आहे.
अच्छा. खूप खूप छान. अ, सर, जसं की मगाशी आपण म्हणालात की आपला देश जो आहे कृषीप्रधान देश आहे. सुफलाम सुजलाम मलयज शिफलाम ज्याला आपण म्हणू, हे चार शब्द आपण उच्चारतो. तर पण अशा देशामध्ये सध्याला आत्ताचा काळ पाहता भ्रष्टाचाराची जी मान वर येते, उंचावतीये, तर या संदर्भात आपलं काय मत असणार आहे?
मॅडम, बरोबर आहे की आपण म्हणतो सुजलाम सुफलाम हा भारत देश आहे. भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि भा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि शेती व्यवसाय हा भारताचा कणा आहे, या अगोदर म्हणलेलं आहे.